भंडारा येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाचा काँग्रेस कार्यकर्त्यांनी 4 तास घेराव केला. काँग्रेसचे कार्यकर्ते सुभाष आजबले आणि पूजा ठवकर यांनी दिनांक 4 ऑक्टोबर 2024 शुक्रवारला सकाळी 11 ते दुपारी 3 वाजता दरम्यान कामगारांच्या प्रश्नाला घेऊन भंडारा येथील सहाय्यक कामगार आयुक्त धुर्वे यांच्या कॅबिनमध्ये तब्बल 4 तास ठाण मांडून घेराव केला. 4 दिवसाआधी भंडारा येथील अग्रसेन भवन येथे पेटी वाटप सुरू असलेल्या ठिकाणी लाठीचार्ज झाला होता, ज्यामध्ये अनेक महिला जखमी झाल्या होत्या. भंडारा जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर कामगार साहित्य वाटप केंद्र असावेत असा नियम आणि शासन GR असताना कामगार आयुक्त कार्यालयाद्वारे कामगार साहित्याचे वाटप फक्त भंडारा तालुक्यामध्ये सुरू होते. ही गंभीर बाब लक्षात आल्यामुळे आज सहाय्यक कामगार आयुक्त धुर्वे यांचा घेराव करण्यात आला. यावेळी खबरदारीचा उपाय म्हणून मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त कामगार कार्यालयात तैनात करण्यात आला होता. पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. काही काळ ह्या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. जोपर्यंत तालुका स्तरावर कामगार साहित्य वाटप होणार नाही तोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला होता. शेवटी आंदोलनकर्त्यांची तीव्र मागणी लक्षात घेत कामगार आयुक्त धुर्वे यांनी नमती भूमिका घेतली आणि त्वरित भंडारा जिल्ह्यातील सर्वच तालुका केंद्रावर साहित्य वाटपाचे आदेश निर्गमित केले. सोमवारपासून भंडारा जिल्ह्यात तालुका स्तरावर कामगार साहित्याचे वाटप सुरू होणार आहे. तसेच यावेळी अव्यवस्था पसरवून कामगार साहित्य वाटप करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाईची मागणीसुद्धा करण्यात आली. कामगार साहित्य वाटपात सुसूत्रता येण्यासाठी टोकन सिस्टीम लागू करणे, लाभार्थ्यांना मोबाईलवर ऑनलाईन संदेश पाठविणे, वाटप करण्याच्या ठिकाणी टोकन नंबरसाठी मोठा स्क्रीन लावणे, कामगारांसाठी जेवण पाण्याची व्यवस्था करणे इत्यादी मागण्या ठेवण्यात आल्या, ज्यांना त्वरित मंजुरीसुद्धा देण्यात आली. या निर्णयामुळे कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे. आंदोलनाच्या वेळी नागपूर विद्यापीठचे माजी सिनेट सदस्य प्रवीण उदापुरे, कामगार नेते हिवराज उके, सतीश सार्वे, अमोल खोब्रागडे, गिरीश ठवकर, स्वप्नील आरीकर, विनोद निंबार्ते, दर्शन भोंदे, निखिल इल्मे, बादल सुखदेवे, अतुल भुरे, शुभम मोहनकर, अनिल कडव आणि मोठ्या संख्येने कामगार तसेच काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.